माझी पंधरा वर्षाची मुलगी आंधळी होती. मला कायम तिची काळजी वाटायची. मी तिला बऱ्याच ठिकाणी दाखवलं, पण काही एक फायदा झाला नाही. एकदा माझ्या नंदेने मला एका साधूबाबांबद्दल सांगितलं, जो फार प्रसिद्ध होता. म्हणून मग मी माझ्या मुलीला घेऊन त्या साधूबाबांकडे गेली. तो म्हणाला, मी उद्या रात्री तुझ्या घरी येईन, तू तुझ्या घराचा दरवाजा उघडा ठेव. मी त्यांचं बोलणं मान्य केलं आणि दुसऱ्या दिवशी रात्री आठ वाजता मी घराचं दार उघडं ठेवून त्यांची वाट बघत होते. काही वेळाने साधूबाबा आले आणि त्यांनी आमच्या हातात दोन पुड्या दिल्या आणि सांगितलं की या पुड्या तुम्ही पाण्यात घालून प्या, त्यानंतर तुमच्या मुलीला दिसायला लागेल. आम्ही आनंदाने ती पाण्यात घालून पिलो, पण नंतर मात्र आमच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. जेव्हा आमचे डोळे उघडले तेव्हा समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. समोर माझी मुलगी खूप वाईट अवस्थेत पडली होती, कारण तिच्यासोबत माझ्या लग्नाला पाच वर्ष झाली, पण मला मूलबाळ होत नव्हतं. आम्ही बरेच प्रयत्न केले, बऱ्याच डॉक्टरांच्या ट्रीटमेंट घेतल्या, पण फायदा झाला नाही. मग पाचव्या वर्षी मला दिवस गेले. मला खूप आनंद झाला होता. सगळ्या घरात आनंदाचं वातावरण होतं, कारण मी त्यासाठी खूप नवस केले होते. बऱ्याच डॉक्टरांच्या ट्रीटमेंट घेतल्या होत्या. या सगळ्यात माझ्या नवऱ्याने मला खूप साथ दिली. तो खूप प्रेमळ होता. माझ्या सासरी मला मूल होत नव्हतं म्हणून खूप काही बोललं जात होतं. ते लोक मला वांझ म्हणून चिडवायचे. मी या सगळ्या गोष्टींना खूप वैतागले होते. एवढंच नाही तर या रोजरोजच्या जाचाला कंटाळून मी माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करायला देखील सांगितलं होतं, कारण मी त्याला मूलबाळ देऊ शकत नव्हते. पण तो प्रत्येक वेळी नकार द्यायचा. तो म्हणायचा की मला दुसरं लग्न करायचं नाही, जर देवाला मान्य असेल तर तो मला मूलबाळ देईल आणि दुसऱ्या बायकोकडून पण मला मूलबाळ नाही मिळालं तर मग काय करायचं. शेवटी देवाने आमची प्रार्थना ऐकली आणि आमच्या घरी एका छोट्या परीचा जन्म झाला. मी आणि माझा नवरा आम्ही दोघं खूप खुश होतो. मी तर तिला जरासुद्धा एकटी सोडत नव्हते. माझा नवरा देखील तिला घ्यायसाठी धडपडत असायचा. मी तिला कायम छान छान कपडे घालायची. तिला जे पाहिजे ते सगळं आम्ही तिला देत होतो. अशा प्रकारे तिचं लहानपण खूप छान होतं. मग ती पाच वर्षाची झाली, पण तिला काही दिसायचं नाही. आम्ही तिच्यासमोर काहीही केलं तरी ती अजिबात रिस्पॉन्स देत नव्हती. मग हळूहळू शेजारपाजारच्या बायका देखील येऊन सांगू लागल्या की तुमची मुलगी आता पाच वर्षाची झाली तरी तिला काहीच दिसत नाही. कारण माझ्या मुलीच्या वयाची सगळी मुलं आता त्यांच्या डोळ्यांनी स्पष्ट बघू शकत होती. मला आता या गोष्टीची खूप काळजी वाटू लागली, पण मी ही गोष्ट कोणाला सांगू पण शकत नव्हते, कारण आम्ही जिथे राहत होतो आणि तिथले लोक जर एखाद्याला काही व्यंग असेल तर त्याच्या त्याच नावाने चिडवायचे. माझ्या मुलीला पण ते आंधळे म्हणतील म्हणून मी कुणालाच काही सांगत नव्हते.
माझा नवरा मला सारखा विचारायचा की तू एवढी शांत आणि काळजीत का असतेस? हे विचारताच मी त्यांना बिलगून जोरजोरात रडू लागले. मी म्हणाले, शरद, आपली मुलगी आता एवढी मोठी झाली तरी तिला काहीच दिसत कसं नाही? शेजारच्या बायका मला तिच्याबद्दल काही काही बोलत असतात. त्या म्हणतात की ती आंधळी आहे. आता तर मला पण असंच वाटू लागलं आहे, कारण तिला काहीच दिसत नाही. माझा नवरा माझ्याकडे बघून हसत म्हणाला, पूजा, काय झालंय तुला? तुला वेड लागलंय का? काहीही बरळतेस. आणि जर तसं असेल तर मग तू मला आधीच का नाही सांगितलंस? आपण काही ना काही उपाय शोधला असता. मी त्याला विचारलं, काय आहे उपाय? माझा नवरा म्हणाला, मी उद्या कामावर जाणार नाही. आपण तिला एखाद्या चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जाऊ. या शहरात मोठमोठे डोळ्यांचे डॉक्टर आहेत. तू बघ, माझी मुलगी नक्कीच बघू शकेल. हे सगळं ऐकून मला आनंद झाला. तरी पण मी विचारलं, पण जर डॉक्टर म्हणाले की आपली मुलगी जन्मापासूनच आंधळी आहे तर मग आपण काय करायचं? माझा नवरा म्हणाला, मग आपण काही करायचं नाही. उलट आपण देवाचे आभार मानायचे की त्यांनी आम्हाला एक मुलगी तर दिली आहे. तुला माहीत आहे ना किती वर्षांनी आम्हाला मूल झालं आहे ते, ती पण देवाच्या कृपेने. आता जर तिच्यात काही कमी असेल तर तीसुद्धा देवाचीच मर्जी आहे. आता आपल्या देवा आपल्याला देवाच्या मर्जीपुढे तर जाता येणार नाही ना. मला पण त्यांचं बोलणं पटलं होतं आणि म्हणूनच मग मी मान हलवली आणि किचनमध्ये काम करायला निघून गेली. त्या दिवशी काळजीने मी काही खाल्लं पण नव्हतं, कारण मला काहीच गोड लागत नव्हतं. त्या रात्री मला नीट झोप पण लागली नाही. मला माझ्या मुलीची खूप काळजी वाटू लागली की जर ती अशीच कायम आंधळी राहिली तर तिचं कसं होणार? कोण करणार तिच्याशी लग्न? मी प्रत्येक वेळी तिच्यासाठी देवापुढे प्रार्थना करायची. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठले तर माझं डोकं एवढं दुखत होतं की मला रडू यायला लागलं. दवाखान्यात जायचं म्हणजे विकतचं दुखणं घेतल्यासारखं वाटत होतं. माझा नवरा म्हणाला, आज मी शहरातल्या सगळ्यात मोठ्या डॉक्टरांकडून माझ्या मुलीसाठी सगळी माहिती घेऊन आलो आहे. तू लवकर आवरून घे, आपल्याला तिला घेऊन डॉक्टरांकडे जायचं आहे. माझी मुलगी खूप शांत आणि गुणी होती. ती माझी प्रत्येक गोष्ट ऐकायची. भले तिला दिसत नव्हतं, पण मी सांगितलेली प्रत्येक गोष्ट ती करायची, कारण तिला दिसत नसलं तरी जाणवायचं. सगळं आवरून झाल्यावर आम्ही डॉक्टरांकडे गेलो.
डॉक्टरांनी तिला तपासलं आणि सांगितलं की तुमच्या मुलीच्या डोळ्यात काहीच प्रॉब्लेम नाही. ती जसजशी मोठी होईल तिला हळूहळू दिसायला लागेल. तुम्ही काळजी करू नका. काही काही मुलांना उशिरा दिसायला लागतं. मी फक्त आत्तासाठी काही औषधं लिहून देतो, तिची काळजी घ्या. तिला हळूहळू दिसायला लागेल. तुम्हाला वाटत असेल तर आमच्या इथे अजून दृष्टी येण्यासाठी वेगवेगळे थेरपी आहेत, तुम्ही त्याचा वापरसुद्धा करू शकता. प्रत्येक आठवड्यात तिला इथे घेऊन येऊ शकता. त्यांचं बोलणं ऐकून माझ्या खांद्यावरचं खूप मोठं ओझं हलकं झाल्यासारखं वाटलं. मला खूप आनंद झाला. मी नवऱ्याला सांगितलं की जाताना मला शॉपिंग करायची आहे माझ्या मुलीसाठी. मग आम्ही तिच्यासाठी काही छान छान कपडे आणि खेळणी घेतली. पिंकीचा जन्म झाल्यापासून मी तर जणू स्वतःला पूर्णपणे विसरूनच गेले होते. मी माझ्यासाठी काही घेत नव्हते. मला कायम नवऱ्याची आणि मुलीची काळजी वाटत असायची. आता त्या डॉक्टरांनी माझी थोडी काळजी मिटवली होती. आम्ही त्या डॉक्टरांकडे जाऊ लागलो. मी तिथे खूप पैसे खर्च केले. त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक टेस्ट आम्ही केल्या. बराच पैसा खर्च झाला. पण आता जवळजवळ माझी मुलगी आठ वर्षांची झाली, पण तिला दिसत नव्हतंच. मग मी माझ्या नवऱ्याला सांगून टाकलं की आपण आपल्या पिंकीला त्या डॉक्टरांकडे घेऊन जायचं नाही, कुठल्या तरी चांगल्या डॉक्टरांना तिला दाखवू. त्यानंतर आम्ही शहरातला एक डॉक्टर सोडला नाही, सगळ्या डॉक्टरांकडे तिला घेऊन गेलो. एवढंच नाही तर कोणी दुसऱ्या शहरात डॉक्टर सुचवला तर आम्ही तिथे पण जात होतो. पण शेवटी आमच्या हाती निराशेच्या पलीकडं काहीच लागत नव्हतं. आमच्या नातेवाईकांनी सुचवलं की तुम्ही डॉक्टर सोडा आणि होमिओपॅथी वापरून बघा. दुसऱ्या एका मुलाला पण असंच दिसत नव्हतं, तर त्यांनी होमिओपॅथीचं औषध घेतलं आणि त्याला आता दिसायला लागलं आहे. तुमच्या मुलीला पण दिसायला लागेल. आता मला एक नवीन मार्ग दिसला होता आणि मी त्या मार्गावर चालायला सुरुवात केली. बरीच वर्ष माझी त्यात वाया गेली. आता आम्ही मांत्रिक तांत्रिक यांच्यावर देखील पैसे खर्च करू लागलो. असंच करता करता माझी मुलगी पंधरा वर्षाची झाली, पण तिला अजून दिसत नव्हतं. माझ्या नवऱ्याचा सगळा पगार पिंकीच्या इलाजात खर्च करत होता. त्यामुळे आम्ही आमच्या म्हातारपणासाठी काहीही सेविंग केले नाही. आता माझी मुलगी हळूहळू वयात येऊ लागली होती.
ती दिसायला पण फार सुंदर होती. मला तर कायम भीती वाटायची की माझीच नजर तिला लागू नये. आमच्या शेजारपाजारचे पण लोक तिच्या सुंदरतेची स्तुती करायचे. सगळे म्हणायचे, जर काही आंधळी नसती तर आत्तापर्यंत तिच्या लग्नासाठी बाहेर रांगा लागल्या असत्या. हे सगळं ऐकून मला खूप वाईट वाटायचं. माझं वय पण एवढं जास्त नव्हतं, तरी पण या काळजीमुळे मी म्हातारे दिसू लागले होते. एकदा मी माझ्या मुलीला घेऊन एका साधूकडे गेले. त्यांनी माझ्या मुलीला काहीतरी खायला दिलं आणि सांगितलं की काही दिवसातच तुमच्या मुलीला दिसायला लागेल. आम्ही त्यांना काही पैसे दिले आणि माघारी जाण्यासाठी उठलो. बाहेर यायला लागलो तेवढ्यात आमच्यासमोर एक विचित्र घटना घडली. एक मुलगा चालत असताना अचानक त्याला एका वाहनाने धडक दिली आणि ते वाहन निघून गेलं. तो मुलगा रस्त्यावर पडला आणि त्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. माझा नवरा धावत पुढे गेला आणि मदतीसाठी लोकांना बोलावू लागला, पण कुणीच पुढे येत नव्हतं. शेवटी कसाबसा एक गाडीवाला त्याला घेऊन द जायला तयार झाला. आम्ही त्या मुलाला घेऊन दवाखान्यात गेलो. त्याच्यावर उपचार सुरू झाले. मी माझ्या मुलीला घेऊन घरी आले. माझा नवरा रात्रभर तिथेच होता. सकाळी तो जेव्हा आला तेव्हा त्यानं सांगितलं की त्या मुलाची स्थिती खूप गंभीर आहे, तो बेशुद्धच आहे. त्याच्याजवळ असं काहीच सापडलं नाही की ज्याने त्याची ओळख पटेल आणि त्याच्या घरच्यांना सांगू शकू. मी देवाजवळ त्याच्यासाठी प्रार्थना करत होते. त्यानंतर जवळजवळ एक महिना त्या मुलाची ट्रीटमेंट चालली आणि मग त्याला बरं वाटू लागल्यावर माझा नवरा त्याला आमच्या घरी घेऊन आला. मी माझ्या नवऱ्याकडे बघितलं, त्याने त्या मुलाला गेस्ट हाऊसमध्ये ठेवलं आणि तो माझ्याकडे येत म्हणाला, त्याच्या डोक्यावर मार लागल्यामुळे त्याला काही आठवत नाही. डॉक्टरांनी सांगितले की आम्ही याला डिस्चार्ज देतो, पण वरचेवर याला घेऊन येत जा, म्हणजे हळूहळू याला सगळं आठवेल. आता तोपर्यंत याला आपल्याकडे आणण्याशिवाय माझ्याकडे दुसरा काहीच मार्ग नव्हता. त्यामुळे मग मी याला आपल्या घरी घेऊन आलो. त्याला फक्त त्याचं नाव आठवतंय. त्याचं नाव अनिल आहे. मी म्हणाले, तुम्हाला काही कळतंय का? अहो, आपली मुलगी वयात आली आहे. त्यावर तो म्हणाला, आता तरी हा आजारी आहे, जोपर्यंत तो ठीक होईल तोपर्यंत मी त्याच्या राहण्याची वेगळी व्यवस्था करेन. मग मी होकार दिला. मला पण त्या मुलाची दया येत होती. तो मुलगा छान होता. मी त्याला माझ्या मुलासारखं सांभाळलं होतं. मी त्याचं काही काम केलं की तो मला धन्यवाद द्यायचा. तो माझ्या मुलीकडे नजर वर करून देखील बघत नव्हता. त्याचा हा चांगुलपणा मला खूप आवडायचा.
एक महिना असाच निघून गेला आणि तो मुलगा आता हळूहळू चालायला लागला. एकदा मी टी व्ही बघत बसले होते आणि माझी मुलगी तिच्या खोलीत झोपली होती. तो मुलगा माझ्याजवळ आला आणि म्हणाला, काकू, मी तुम्हाला एक विचारू का? मी म्हणाले, हो विचार की. तो म्हणाला, काकू, मला असं का वाटतंय की तुमची मुलगी बघू शकत नाही? तुम्ही तिचा इलाज का करत नाही? हे ऐकून माझे डोळे भरून आले आणि मी त्याला सांगितलं की माझी मुलगी आंधळी आहे, ती बघू शकत नाही. हे ऐकल्यावर त्याच्या पण डोळ्यातून पाणी आलं. मी त्याला सांगितलं की ती पाच वर्षाची असल्यापासून आम्ही तिचा इलाज करतोय, पण काही फायदा झाला नाही. तो म्हणाला, काकू, जर तिच्यावर इतके इलाज करूनसुद्धा जर काही फायदा झाला नाही तर मग तुम्ही इलाज करायचा बंद का केला नाही? ही देवाची मर्जी समजून घेतली पाहिजे. त्याचं बोलणं ऐकून मला राग आला आणि मी त्याला ओरडले, तुला काय करायचं आहे? पिंकी माझी एकुलती एक मुलगी आहे आणि मी मरेपर्यंत तिचा इलाज करीन. तू कोण आमच्यात बोलणारा? ती जर माझी मुलगी आहे, पण तू तर माझा कोणी नसून देखील आम्ही तुझ्यावर इलाज केला. एवढंच नाही तर तुला आमच्या घरात राहायला जागा पण दिली. तुला आम्ही आमच्यातला एक समजतो. तुला तर माहीत देखील नाही की एका गाडीने तुला उडवलं आणि ती निघून गेली. तुला उचलायला पण कुणी तयार नव्हतं. त्यावेळी माझ्या नवऱ्याने तुझा इलाज करून तुझा जीव वाचवला. त्यावेळी आम्ही तुला तिथे सोडून यायला पाहिजे होतं का? आता तुला काहीच आठवत नाही, तरी पण आम्ही तुझा इलाज चालूच ठेवला आहे. मग आम्ही पण ही देवाची मर्जी समजून तुझा इलाज थांबवायला पाहिजे होता का? मी तावातावात त्याला बोलली, कारण आजपर्यंत मला कोणीच असं बोललं नव्हतं. त्यामुळे मला त्याचा राग आला होता. त्याला तर काय माहीत की माझ्या मुलाच्या काळजीत किती त्रास सहन करून घेत होते. तो म्हणाला, काकू, मला असं बोलून तुम्हाला दुःख द्यायचं नव्हतं. माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा. आता मला पहिल्यापेक्षा चांगलं वाटतं आहे आणि माझी आठवण पण हळूहळू येईल. त्यामुळे मला आता तुमच्यावर ओझं बनून राहायचं नाही. मला जायचं आहे. मला माहीत आहे तुमचं कुटुंब खूप इज्जतदार आहे आणि चांगली माणसं आहेत. तुमच्या घरात एक तरुण मुलगी पण आहे, त्यामुळे लोकांना नावं ठेवायला जास्त वेळ लागत नाही आणि म्हणूनच मी इथून जात आहे. काकांच्या समोर मी इथून जाऊ शकणार नाही, कारण ते मला जाऊ देणार नाहीत. तुम्ही त्यांना माझ्याकडून धन्यवाद सांगा.
पुढे आयुष्यात कधीतरी नक्कीच भेटून जाईल. असे बोलून तो माझ्यासमोरून उठून निघून गेला. मला तर अजून पण त्याचा राग येतच होता की तो माझ्या मुलीबद्दल असं का बोलला. मी त्यावर खूप जास्त विचार करत बसले होते. तेवढ्यात पिंकी झोपून उठली आणि माझ्याजवळ येत म्हणाली, आई, मला असं का वाटतंय की अनिल दादा घरात नाही आहे? मला असं जाणवतंय की तो घरात नाही. आई, जर तो घरात आहे तर मग माझ्याशी बोलत का नाही? मी तिची समजूत काढत म्हणाले की तू आराम कर, अनिल इथेच कुठेतरी असेल. असं म्हणून मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं. तरी पण पिंकी मला सारखं सारखं त्याच्याबद्दल विचारत होती. म्हणून मग मी तिला सांगून टाकलं की तो बरा झाला होता, त्यामुळे तो त्याच्या घरी निघून गेलाय. आता तो आपल्या घरी कधीच येणार नाही. मला जाणवलं की हे ऐकून माझी मुलगी खूप उदास झाली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती रडत म्हणाली की आई, अनिल दादाला असं घरातून अचानक जायला नाही पाहिजे होतं आणि तो माझ्याशी बोलला देखील नाही. तिला खूप वाईट वाटत होतं, कारण काही दिवसातच त्या दोघांची चांगलीच दोस्ती झाली होती. मग मला माझ्या कृत्यावर पश्चाताप होऊ लागला की मी त्या मुलासोबत असं का वागले. आता जर ही गोष्ट माझ्या नवऱ्याला समजली तर तो माझ्यावर नाराज होईल. संध्याकाळी माझा नवरा घरी आला आणि त्याने आल्या आल्या अनिलबद्दल विचारायला सुरुवात केली. मी सांगितलं की त्याला आता सगळं आठवू लागलं आणि तो त्याच्या घरी निघून गेला. तो म्हणाला, मला तर त्याच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. तू त्याला काही बोलली तर नाहीस ना? मी खूप घाबरले आणि काही बोलले नाही. तो म्हणाला, मला तो मुलगा खूप चांगला वाटत होता. तो आपल्यालाच घरात आहे असं वाटायचा. चला असू द्या, तो बरा झाला हे पण चांगलं झालं, कारण हे तर कधी ना कधी होणारच होतं. पण मला फक्त या गोष्टीचं वाईट वाटतंय की तो जाताना मला भेटला नाही. मग मी तिथून किचनमध्ये गेले. असेच बरेच दिवस निघून गेले. त्यानंतर त्याने मला कधीच त्या मुलाबद्दल काही विचारलं नाही. पण मला माझं मन आतल्या आत खात होतं की अनिल खूप चांगल्या घरातला वाटत होता, त्याच्यावर चांगले संस्कार होते. पिंकी पण त्याच्या जाण्याने खूप गप्प गप्प राहू लागली होती. एकदा आमच्या घरी माझ्या नवऱ्याची लहान बहीण आली होती. तिनं मला सांगितलं की तिच्या शहरातले एक साधू बाबा आत्ताच आमच्या शहरात आले होते. त्यांना खूप अनुभव आहे. ते सगळ्यांचा इलाज करतात. त्यांचा इलाज करून तर मुके बोलायला लागतात आणि आंधळे बघायला लागतात. ते पैसे थोडे जास्त घेतात, पण काम देखील अगदी चोख करतात.
तुम्ही तुमच्या मुलीवर आतापर्यंत बराच पैसा खर्च केला आहे. मला वाटतंय की तुम्ही एकदा त्या बाबांकडे जाऊन यावं. आपली पिंकी नक्कीच बघायला लागेल. मी माझ्या नंदेचं बोलणं ऐकलं आणि मला एक नवीन आशा दिसू लागली. मला असं वाटू लागलं जणू बऱ्याच दिवसांच्या अंधारानंतर एक आशेचा किरण दिसू लागला आहे. मी तिला विचारलं की ते बाबा खरंच माझ्या मुलीला दृष्टी मिळवून देतील? ती म्हणाली, त्या साधूबाबांची आमच्या शहरात तर खूप चर्चा आहे. ते तुमच्या शहरात थोडे दिवसच राहणार आहेत. तुम्ही पिंकीला घेऊन त्यांच्याकडे जा. आपली पिंकी नक्की बघायला लागेल. तुम्हाला माहीत आहे, माझ्या जावेला मूलबाळ नव्हतं. लग्नाच्या दहा वर्षानंतर त्यांना साधूबाबांच्या कृपेने एक बाळ झालं. हे सगळं ऐकून मी त्या बाबांचा पत्ता तिच्याकडून घेतला. ती माघारी गेल्यावर मी तिने सांगितलेलं सगळं माझ्या नवऱ्याला सांगितलं, पण त्याला यात अजिबात इंटरेस्ट नव्हता. मी त्याला सांगितलं की तुम्ही पैशांची काळजी करू नका, मी माझे दागिने विकीन आणि पैशांची जुळवाजुळव करीन. तो म्हणाला, मी आजपर्यंत आपल्या मुलीच्या इलाजासाठी पैशाची कधीच काळजी केली नाही, पण तुला तर माहीत आहे की आपण तिच्यावर कितीतरी इलाज केले, तरी कितीतरी औषधं वापरली, पण काहीच फायदा झाला नाही. मला फक्त एवढीच भीती वाटते की पुढे जाऊन तिला काही त्रास होऊ नये. मी त्याला रागात म्हणाले की ते काही नाही, उद्या तुम्ही लवकर घरी या आणि आम्हाला त्या बाबांकडे घेऊन चला. बस, माझा निर्णय झाला आहे. मला माहीत होतं की ते माझं बोलणं कधीच टाळत नव्हते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही आमच्या मुलीला त्या साधूबाबांकडे घेऊन गेलो. विशेष म्हणजे आज पिंकी पण तिकडे यायला विरोध करत होती. ती म्हणत होती की आई, मी इलाज करून करून आता थकले आहे. मला आता याची सवय झाली आहे आणि जे आहे ते मी स्वीकारलं आहे. मला वाईट वाटत होतं, तरी पण मी तिची समजूत काढली आणि तिला सांगितलं की फक्त एकदा मला संधी दे. असं समज की ही शेवटची वेळ आहे, यापुढे मी तुला कधीच म्हणणार नाही. मग तिने माझं बोलणं मान्य केलं आणि आम्ही गेलो. तिथे पोचलो तर आम्ही बघितलं की तिथे बरीच गर्दी होती. म्हणून मग मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की बघितलं का इथे किती गर्दी आहे ते, हे सगळे लोक काही इथे वेळ वाया घालवायला आलेत का? त्यांचा फायदा होतोय म्हणून तर इथे आलेत ना. त्याने मान हलवली. बराच वेळ वाट बघितल्यानंतर मग आमचा नंबर आला. आम्ही पिंकीला त्यांच्यासमोर केलं आणि सांगितलं की माझी मुलगी लहानपणापासून आंधळी आहे, तिला दृष्टी मिळावी आणि तिने हे जग पाहावं असं मला मनापासून वाटत आहे. त्या साधूबाबाने माझ्या मुलीकडं बघितलं आणि ते गालातल्या गालात हसत म्हणाले, मुली, तू तुझ्या मुलीला अगदी योग्य ठिकाणी घेऊन आली आहेस. काळजी करू नकोस, तुझ्या मुलीला दिसायला लागेल.
तुझी मुलगी खास आहे आणि तिचा इलाज पण मी खास पद्धतीने करणार आहे. तू बघितलं ना, मी सगळ्यांचा इलाज इथे बोलावून केला आहे, पण तुझ्या मुलीचा इलाज मी तुझ्या घरी येऊन करणार आहे. मग आम्ही त्यांना आमचा पत्ता दिला. ते म्हणाले, हे बघ मुली, तुझ्या मुलीला लवकरच दिसायला लागेल, पण त्यानंतर तू जास्तीत जास्त लोकांना माझ्याबद्दल सांग की जेणेकरून ते सगळेजण माझ्याकडे येतील. तू उद्या तुझ्या घराचे दरवाजे उघडे ठेव, मी तुझ्या घरी येईन. मग आम्ही आमच्या घरी परत आलो. माझा नवरा मात्र थोडा विचारात पडला होता. तो मला सांगू लागला की मला तर हा ढोंगी बाबा वाटतोय. मी त्यांना रागावत म्हणाले, तुम्ही पण ना काहीही बोलता, तुम्हाला असं का वाटतंय? मग मी त्यांची अजून समजूत काढली आणि ते तयार झाले. मी त्यांना सांगून ठेवलं होतं की आजूबाजूला कोणालाच हे सांगू नका की आपल्या घरी साधूबाबा आपल्या मुलीच्या इलाजासाठी येणार आहेत, कारण त्यांना समजलं तर ते सगळेजण आपल्या घरात येतील आणि आपल्या मुलीचा इलाज नीट होणार नाही. मग मी माझ्या मुलीला सांगितलं की तू लवकरच चांगली होशील आणि तुला सगळं काही दिसायला लागेल. मग आपण दोघी बाहेर फिरायला पण जाऊ, भरपूर शॉपिंग करू आणि मी तुला घेऊन सिनेमा बघायला जाईन. ती पण म्हणाली की आई, मला पण हे जग बघायचं आहे. माझ्या मुलीला पण लवकरात लवकर ठीक व्हायचं होतं. मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की बाजारातून थोडी फळं आणि जेवण पार्सल घेऊन ये, मला बाबांना आपल्या घरून जेवण करून पाठवायचं आहे. त्याने होकार दिला आणि तो बाजारात सगळं सामान घेऊन आला. आम्ही आता बाबा येण्याची वाट बघत बसलो. रात्रीच्या आठ वाजता बाबा त्यांच्या एका साथीदारासोबत आमच्या घरी आले. मी त्यांना बसायला सांगितलं आणि म्हणाले की बाबा थोडा चहा नाश्ता करा आणि मग जेवण करून जा. त्यावर ते म्हणाले की नाही, मी पहिल्यांदा तुमच्या मुलीचा इलाज करीन आणि मग आपण सगळेजण एकत्र जेवण करू. मग आम्ही सगळेजण बाबांच्या समोर बसलो. आम्ही पिंकीला त्यांच्यासमोर बसवलं. त्यांनी काहीतरी मंत्र पुटपुटले आणि मग त्यांच्या पिशवीतून दोन कागदाच्या पुड्या काढल्या आणि मला सांगितलं की दोन ग्लास साधं पाणी घेऊन ये. मी लगेच दोन ग्लास पाणी आणलं. त्यांनी त्या पुड्या दोन्ही ग्लासात ओतल्या आणि म्हणाले की आता तुम्ही दोघं हे पाणी प्या. पाणी पिऊन झाल्यावर मग तुम्ही दो दोघांनी तुमच्या मुलीच्या डोळ्यावर फुंकर मारायची आहे. मी तर तो ग्लास एका दमात पिऊन टाकला, पण माझ्या नवऱ्याचा एक एक घोट पिताना त्याची चव वेगळीच वाटली आणि त्यांनी तोंड वाकडं केलं. त्यावर तो बाबा त्या त्यांना रागावत म्हणाले, हे काय, मी तुमच्या मुलीचा इलाज करण्यासाठी इथं आलो आहे आणि तुम्ही तुमचे नखरे दाखवताय.
मग मी माझ्या नवऱ्याला हळूच खुणावलं. तेव्हा मग नाईलाजाने त्याने तो सगळा ग्लास संपवला. काही वेळातच आम्हा दोघांना पण चक्कर येऊ लागली. आमचं डोकं जड झाल्या झाल्यासारखं झालं. पण बाबा मात्र आमच्याकडे बघून हसत होता आणि त्याने माझ्या मुलीचा हात पकडला. तो तिला त्याच्याकडे ओढत होता आणि माझी मुलगी मम्मी पप्पा मला वाचवा असे ओरडत होती. तिने हात झटकून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्या दुसऱ्या माणसाने तिला पकडलं. माझे डोळे आता जड होऊ लागले आणि मी डोळे झाकण्याआधी बघितलं तर त्या साधूबाबांच्या डोळ्यात मला राक्षसी वासना दिसत होती. त्यानंतर मी बेशुद्ध झाले. पण मला जाणवत होतं की माझी मुलगी खूप मोठ्या संकटात आहे. बराच वेळ माझ्या मुलीचा ओरडण्याचा आवाज माझ्या कानात येत होता. मी आणि माझा नवरा आम्ही दोघं बेशुद्ध पडलो होतो. मी शुद्धीत आल्यावर पहिल्यांदा जोरजोरात आवाज दिला. माझ्या मुलीला हाक मारली. ती पण हळूहळू चाचपडत माझ्याजवळ आली. मी तिला मिठीत घेतलं. तिची हालत खराब झाली होती. तिची ती अवस्था बघून मला खूप वाईट वाटलं. माझं अंग थरथर कापत होतं. माझी मुलगी भीतीने काहीच बोलत नव्हती. माझ्या मुलीचे कपडे फाटले होते आणि भीतीने ती रडत होती, काही बोलत नव्हती. मी घाई गडबडीत उठले आणि खोलीत इकडे तिकडे बा त्या साधू बाबांना शोधू लागले. मग मी कशी तरी उठले आणि बाहेर हॉलमध्ये येऊन बघितलं तर समोर तो साधू आणि त्याचा साथीदार एका खुर्चीवर बसले होते. पण मी नीट बघितलं तर त्या दोघांना पण बांधून ठेवलं होतं. मी माझ्या मुलीला बघून विचारलं, काय झालं पिंकी? थोड्या वेळात माझा नवरा पण शुद्धीत आला आणि लगेच आमच्या घरी पोलीस पण आली. त्यांनी त्या बाबा आणि त्याच्या साथीदाराला पकडून ताब्यात घेतलं आणि ते निघून गेले. मी नीट बघितलं तर तिथे अनिल पण होता. मला भीती वाटू लागली. मी त्याला विचारलं की तू इथे कसा काय आणि इथे काय झालं आहे? मग त्याने मला सविस्तर सगळं सांगितलं. तो म्हणाला, काकू, काल मी तुम्हाला भेटायला तुमच्या घरी आलो, पण तुम्ही सगळेजण बाहेर कुठेतरी निघाला होता. मी तुमच्या मागे मागे गेलो आणि बघितलं तर तुम्ही या बाबाच्या शिबिरात होता. तुम्ही मला बघितलं नाही, पण मी तुम्हाला बघितलं होतं आणि तुमचं सगळं बोलणं ऐकत होतो. काही वेळाने मला घरून फोन आला आणि मला घरी जावं लागलं. पण मला हे माहीत झालं होतं की तुमच्या घरी तो बाबा येणार होता. मला त्या बाबावर थोडा संशय आला होता, कारण तो एक ढोंगी बाबा होता जो लोकांना लुटायचा आणि तरुण मुलींची इज्जत लुटायचा.
मला या बाबाबद्दल आणि त्याच्या फ्रॉडबद्दल माहिती झाली होती, म्हणून मग मी त्याची माहिती पोलिसांना दिली आणि जर त्याने तुमच्या घरी काही गडबड केली तर पोलिसांच्या हवाली करण्याचं ठरवलं. मग मी भिंतीवर उडी मारून तुमच्या घरात आलो आणि लपून सगळं बघत होतो. त्याने तुम्हाला बेशुद्ध केल्या केल्या मी लगेच पोलिसांना खबर दिली. तो आणि त्याचा साथीदार पिंकीची इज्जत लुटण्याचा प्रयत्न करत होते. मी लगेच माझ्या मित्राची मदत घेऊन त्या दोघांना पकडलं आणि बांधून ठेवलं. देवाच्या कृपेने आपल्या पिंकीला काही झालं नाही, पण ती खूप घाबरली होती. मग मी तिला शांत केलं. मी तुम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही उठला नाहीत. मग थोड्या वेळाने तुम्ही शुद्धीत आलात आणि पोलिसांनी त्या दोघांना पकडून नेलं. हे सगळं ऐकून मी जोरजोरात रडायला लागले. मी त्याची माफी मागितली आणि म्हणाले, अनिल, आज तू देवासारखा धावून आलास. खरंच मला माफ कर. तू माझ्या मुलीचा जीव आणि इज्जत दोन्ही वाचवला आहेस. अनिल म्हणू लागला, काकू, मी त्या दिवशीसुद्धा तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न करत होतो की आपल्या पिंकीला देवाने काहीतरी विचार करूनच अशी ठेवली आहे. देवाच्या मर्जीपुढे कुणाचंच काही चालत नाही. तुम्ही सगळीकडे पैसे खर्च केले, पण काही फायदा झाला नाही. मी रडत त्याला म्हणाले, मला आजपर्यंत कोणीच असं समजावून सांगितलं नाही. प्रत्येकजण मला डॉक्टर, बाबा, साधू संत यांच्या बाबतीतच सांगायचे आणि मी पण ते सांगायचे तसे करत होते, कारण मी एक आई आहे आणि आई आपल्या मुलांसाठी काहीही करायला तयार असते. पण मला कधीच कोणी हे सांगितलं नाही की देवाच्या मर्जीनं हे सगळं होत आहे. मी अनिलच्या समोर हात जोडून उभे राहिले आणि त्याला म्हणाले की मला खरंच माफ कर, मला तुझ्यासोबत असं वागायला नाही पाहिजे होतं. तो म्हणाला, असं बोलू नका काकू, तुम्ही तर माझ्या आई आहात. मग मी देवाची आणि माझ्या नवऱ्याची पण माफी मागितली. आता आम्ही सगळेजण आनंदात राहू लागलो आणि देवानं जे आणि जसं दिलंय त्यात समाधान मानू लागलो.